हाय सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. मी पण बरी आहे, मस्त आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत 9:30 वाजलेले आहेत. आता नाश्ता पाणी सर्व झालेलं आहे, म्हणजे चायपोडीचे नाश्ता पाणी झालेलाच आहे आणि आरोहीला पण नाश्ता दिलेली आहे चायपोळी आणि मी पण खाल्ली. तर इकडे बघू शकता राम इथं दिवाणावरती चढण्यासाठी पाहून राहिलेला आहे. तर मी आज करणार आहे घरची साफसफाई. जास्त काही नाही, थोडीफार अशी करणार आहे, कारण की घराला पण असे झाडके लागलेले आहे, तर करून घ्यावं म्हणली साफसफाई. तर मी महिन्यातून एक दोनदा करतच राहते, असं झाडके लागले तर काढतच राहते मी. आणि पोळा पण आता येतच आहे, तर करून घ्यावं म्हणली साफसफाई इथून. आणि म्हणून इथे पूर्ण आता झाडके काढून घेणार आहे. हात तर काही पुरत नाही माझा, पण हा लंबा फळा आहे, जिथपर्यंत माझा हात पोहोचेल तिथपर्यंत काढण्याचा प्रयत्न करताय झाडके. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर मी खुर्चीवरती उभी झालेली आहे, जिथे वाकरा ठेवलेले राहते घड्या करून, त्याच्या उभी झालेली आहे आणि हात पुरवलेले आहे, म्हणून ते जाळके निघून राहिलेले आहेत. तर मी काळीने बांधते म्हणली फडा, तर काही काळी भेटली नाही, होती काळी पण कसे अशी सरळ काळी होतीच नाही, दिसतच नव्हती. तर मग जिथे वरतं म्हणजे फडा म्हणजे जाडगे होते, तर मी फड्यानं असे म्हणजे मारत होती, म्हणजे फेकून अशी फडा आणि जाडके काढत होती, तर ते जाडके पण निघून गेले तसं केल्याने. आणि आता ओला कापड घेतलेली आहे, म्हणजे जास्त ओला नाही, साधारणच आहे. आणि फॅन पण पुसून घेते म्हणली, त्याला पण थोडंफार असं धूळ म्हणजे कसं जाडके लागते, जाडके नाही पण असं कचरा काळपट राहतेच फॅनला, तर याला पण पुसतच राहते मी. तर दोन्ही काम होते म्हणली, जाडके काढून तर झालेलेच आहे, तर फॅन तरी पुसून घ्यावा म्हणते म्हणली मी, तर पुसून घेते फॅन पण आता. आणि आरोही बाहेर खेळून राहिलेली आहे आणि बघू शकता इकडे राम बघून राहिलेला आहे. मी कोणतं काम करत राहिली तर तो पण असं पाहत राहते की काय करताय मम्मा म्हणून. तर आता दिवाण पण जे आहे पुसून घेते, याला पण धूळ वगैरे बसते, तर इकडे काही लक्ष जातच नाही, कधी कधी दुर्लक्ष पण होऊन जाते याच्याकडे. तर ओला फडक्याने पण पुसून घ्यावं म्हणले हे. आणि इकडे दिवाणावरती गुड्डन अशी कुदून राहिलेली आहे, तर कसे दिवाणावर राहिली गुड्डन तशी जंपच मारत राहते, तर तिला मग रागवत राहावं लागते की नको मारू जंप म्हणून, कारण की हलका फुलकाच आपला दिवाण आहे, जास्त जंप मारायला काही जमत नाही. तर आता रॅकमधले मी पूर्ण भांडे काढून घेते, अर्धे तर काढलेलीच आहे आणि आरोही पण माझी मदत करून राहिलेली आहे भांडे काढण्याची, ते पण काढून राहिलेले भांडे. लहान आहे पण आपल्या मम्माची खूप अशी मदत करते, बिना म्हणजे म्हणावंच नाही लागत की आरोही तू कर बाई म्हणून, ते स्वतःच करायला सुरुवात करते कामं, कोणते पण असू द्या. जर आपण भांडे पण घासत राहिल्या तर ते पण मदत येते, पण मीच तिला रागवते की नको करू म्हणून. तर व्हिडिओ स्किप नको करत जा, पूर्ण बघा जा शेवटपर्यंत, नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता कप पण आहेत, ते कपही पण काढून घेणार आहे. आणि राम मस्त असा आरामशीर भांड्याजवळ बसलेला आहे.
तर इकडे बघू शकता रॅकमधले पूर्ण भांडे काढून झालेले आहेत माझे आणि मी गरम पाणी केलेली होती गॅसवरती आणि गरम पाण्यामध्ये मी टाकलेली आहे निरमा. तर मला नेहमी म्हणजे कसं कधी मला रॅक पुसायची राहिली तर मी अशीच पुसते गरम पाण्यामध्ये निरमा टाकून पुसतच राहते, तेव्हा कसं लवकर पण निघते तो धूळ राहिला जमा लवकर निघून जाते. आणि इथून पूर्ण चिकट चिकटच आले, म्हणजे कसं गॅसवरती आपल्याला भाजी वगैरे करायला राहते आणि इथं रॅक जवळच आहे तर मग तेलकट असं उधळते. तर इथून मी कात्याने आणि साबणानेच घासणार आहे या साईडवरून. तर जे निघते ते पूर्ण अगोदर पुसून घेते. आणि इथून आहे मी बाहेर गेली होती काता आणि साबण आणण्यासाठी, तर आणली मी आतमध्ये काता. तर आता कात्याने मी घासून घेते. तर मी तार पण म्हणते आणि काता पण म्हणते, बर्तन तार म्हणल्या जाते. तर मी माझ्या तोंडामध्ये जास्त काताच येते, मी काताच म्हणते. तर आता निघून पण राहिलेला इथून चिकटपणा होता तेलाचे डागं, तर इथून काढून घेते मी. इथूनच लागलेले आहेत तर तेलाचे डागं. तर आता ओल्या कापडाने पुसून घेते, याला घासून तर झालेला आहे, निघलेला पण आहे. आणि ओल्या कापडाने आता पुसून घेते. तर असं छान असं दिसून राहिलेलं आहे पुसल्यानंतर. आणि तिकडे माझे मुलं खेळून राहिलेले आहेत भांड्यासोबत. तर यांचं कसं असंच असते, पूर्ण भांडे काढला की भांड्यासोबतच खेळत राहते माझे मुलं. कोणते पण म्हणजे खेळणे असू द्या, भांडे असो की कोणतं पिन म्हणजे कोणतं पण वस्तू त्याच्यासोबत खेळत राहते दोघे पण, असं मस्त व्यस्त होऊन जाते त्याच्यामध्येच खेळण्यातच. तर इथून पण आता पुसून झालेलंच आहे आणि आता ओला कापड आहे, तर आता पूर्ण रॅक मी पुसून घेणार आहे. तर कसं झालं ना, मी रॅकमधली पूर्ण भांडे काढून घेतली, पण अशी इच्छा होती माझी की रॅक बाहेर न्यावा नाही घासावं, पण कसं असते ना वातावरण म्हणजे आभाळ पण येत जाते, ऊन पण येत जाते, म्हणून मी काही रॅक काही घासायला काढली नाही. म्हणूनच मी इथून पुसूनच घेते म्हणली इथेच आतमध्ये. आणि भांडे पण घासणार होती रॅकमधले, ते असे तर काही खराब झालेले नाही आहे, चांगलेच आहेत भांडे. पण कसं आपण काही रॅक पुसायची राहिली आणि काही घासायची राहिली रॅक, तर आपली पूर्ण असं वाटतं की ते पण भांडे आहेत ते पण घासावा असं वाटते आपल्याला, पण तसं काही झालं नाही. नाही मग घासणार होती पण नाही घासत म्हणली, कारण की कसं असते मग भांडे घेऊन घासले असती आणि आभाळ आले असता आणखी पाऊस आला असता वेळेवर, मग म्हणूनच मग नाही घासत म्हणली भांडे आणि रॅक पुसून घेतली आतमध्येच. तर आता रॅक पण पूर्ण अशी मस्त अशी पुसून झालेली आहे आणि फॅन पण लावलेले आहे आणि रॅक पण अशी म्हणजे वाळूनच राहिलेली आहे. तर आता बाहेर अशी ऊन निघलेलीच आहे, पण कसं असते ना वातावरणाचं काही सांगता येत नाही. तर आता ओला कापड होताच तर गॅस पण पुसून घ्यावा म्हणली, गॅस तर जास्त काही खराब झाली नव्हती, तर खराब झाली तर मी पुसतच राहते मधमधामध्ये स्वयंपाक करताना.
तर इकडे बघू शकता गॅस ओटा पण मस्त असं पुसून झालेला आहे आणि मस्त असं छान चमकत पण आहे. म्हणजे हे कसं साबण थोडं लावून असं म्हणजे पुसून घेतलेली आहे. आणि तुम्हा सर्वांना एक म्हणायचं पण आहे, तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता फळा पण घेतलेले आहे, झाडू मारून घेते पूर्ण घराला. तर आता जाळके काढलेलीच आहे, तर कचरा पण जास्त झालेला आहे. तशी तर मी झोपून उठते तेव्हाच मी झाडते, म्हणजे आतमधचा पूर्ण घर आणि बाहेरचं अंगण पण झाडून घेते. पण कसं असते ना, कचरा जास्तच होते आणि एक रूम म्हणला तर कचरा जास्तच होते, झाडतच राहावं लागते. कचरा झाला का 2-2 3-3 मिनटं असं झाडतच राहावं लागते. आणि कसं लहान मुलांचं माती खेळतात, माझी मुलं तर जास्तच माती खेळतात. आता माती आहे साईडला तर माती खेळणारच, त्यांना पण आपण काही सांगू शकत नाही. कसं आपलं लक्ष नाही राहत तेव्हा ते माती खेळते, माझे लक्ष राहिले तर मी त्यांना म्हणजे खेळू काही देत नाही. पण आपण कोणत्या कामामध्ये राहिलो तर ते माती जास्त खेळत राहते. पण कधी कधी तो आतमध्ये पण माती आणते. तर बघू शकता इथून बोर्ड असं म्हणजे खराब झालेलं आहे, काडपड काडपड झालेलं आहे. तर याला मी पुसून घेणार आहे. तर तुम्हाला एक उपाय पण सांगते की कशाने मी पुसत आहे, तर नक्की बघा. तर मी कपामध्ये घेतलेले हार्पिक, म्हणजे कसं फुटलेलाच कप आहे, म्हणजे दांडीच फुटलेली, दांडी आहेच नाही त्या कपाला. तर त्याच कपामध्ये घेतली हार्पिक आणि ब्रश घेतलेली आहे, म्हणजे दात घासाचा ब्रश, म्हणजे बिनकामाचाच आहे तो ब्रश, बाहेर होता फेकलेला. तर मग त्यानेच आता मी पूर्ण असं म्हणजे लावून घेते याला ब्रशने आणि तिने बोर्डाला लावून घेणार आहे मी. तर पूर्ण बघत जा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता. तर पूर्ण आता लावून घेते याला बोर्ड, म्हणजे कसं छान असं दिसते. पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी पण म्हणजे कसं मला हे पुसायचं राहिलं बोर्डाचं गिन असं तर निघत नाही, तर याने नक्कीच निघते. तर पूर्ण आता लावून घेते. कसं हळूहळूच लावावं लागते, कसं भीती वाटते असं. आता इलेक्ट्रिक म्हणलं तर भीतीच वाटते सर. आणि कसं म्हणून आरामशीर लावलेलं बरं राहते आपलं हळूहळू. तर पूर्ण आता लावून झालेलाच आहे माझा. तर बघू शकता असं. आणि मी कापडाने पुसली वारलेवाल्या लावून झाल्यानंतर, आणि पूर्ण असं क्लीन झालेलं आहे, पूर्ण साफ साफ छान असं स्वच्छ दिसत आहे. बघू शकता मंगाशी कसं होतं आणि आता कसं दिसून राहिलेलं आहे. तर कशी वाटली माझी ट्रिक नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी अशीच करते, मला म्हणजे बोर्ड पुसायचं राहिलं तर हार्पिक वापरते, जास्त काही लागत नाही, हार्पिक थोडंसंच लागते आणि ब्रशनंच लावावं लागते. दात घासात जे बिनाकामाचा ब्रश असते त्यांना लावलं तरी होते.
आणि तो वारल्या कपड्याने पुसावं लागते, फक्त ओल्या कपड्याने काही पुसावं नाही लागत, वारल्या कपड्यानेच पुसावं लागते. तर आतमध्ये आली मी, बाल्टी आणली भरून आणि फरशी पण अशी पूर्ण पुसून घेते मी. फरशी तर तसं रोजच पुसावं लागते, लवकर होते, 5 मिनटं पण नाही लागत फरशी पुसायला वेळ, लवकर होऊन जाते. आणि बाहेरचं आहे जे पोरचा आहे वट्टा, तिथून पण पुसून घेते मी. मग बाकीचे काम करून घेणार आहे. तर मी इकडे आले आहे बाहेर आणि सर्व साफसफाई आतमध्ये झालेलीच आहे. तर मी म्हणली बाथरूम आणि संडास दोन्हीमध्ये जाडके काढून घ्यावा. कसं असते ना, जाडके जास्त असं लागते, तसे काढतच राहावं लागते. तर इथून पण काढून घेते मी असे जाडके. आणि का म्हणते त्याला काती नसते, तर हे चिपकून राहते भीतीला, तर असं पूर्ण झाडून मी काढून घेते जाडके. आणि इथून हिरवं कसं इथे सावलं राहते, ऊन काही येत नाही, तर पूर्ण हिरवं हिरवं झालेलं आहे इथून भिंत. आणि आमच्या आतमधून पूर्ण भिंत अशी ओलसर झालेली आहे, कारण की ते बाथरूम असल्यामुळे पूर्ण भिंती ओला ओलच झालेला आहे आतमधून. आणि इथून पूर्ण हिरवं हिरवंच आहे, काही ऊन राहतच नाही ना, सावलंच राहते. तर इथून पण मी घासून घेणार आहे ब्रशने. माझे म्हणजे संडास बाथरूम सर्व घासून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी जे इथून आहे समोरून, तर हे घासून घेते मी, असं हिरवं हिरवं आहे ते, किती पण घासा जसं तसंच होऊन जाते, घासतच राहावं लागते. हप्त्यातून एक वेळा मी घासते, म्हणजे असं या ब्रशने असे हिरवं राहिलं तर घासावं लागते. आता घासून झालेलं आहे, पाणी पण टाकून झालेलं आहे. इथं कसं असते ना, पाणी जमा राहते म्हणून काही लवकर जात नाही पाणी, तर मग झाडावंच लागते इथून. तर इथून पूर्ण असं झाडून घेते. आणि गोडनिंबाचं झाड इथे पण लागलेलं आहे आणि तिकडे दरवाजासमोर पण गोडनिंबाचं झाड आहे. आणि सीताफळ पण लागलेले आहे, 5-6 मला सीताफळ लहान लहान दिसलेले आहेत. गेल्या वर्षी पण असं सीताफळ खायला भेटले, काही घ्यावं नाही लागलं आम्हाला, इथूनच तोडला की खाल्लं असं काम होतं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा. पाणी मांडलेले आहे गरम, दोघांची पण आंघोळ करून देते, मी पण आंघोळ करते. आणि भांडे होते टोपलाभर, ते पण भांडे घासलेली आहे मी. तर आता झाडून झालेलंच आहे इथून. आणि माझी मुलं बाहेर खेळत आहेत, एवढ्यानं बरं आहे की माझी मुलं असं राहते, राम तेवढा काही त्रास देत नाही, कधी कधीच तो त्रास देते, कधी कधी राहत नाही. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता कपडे निरम्यामध्ये टाकलेले आहेत आणि भांडे पण झाले आहेत. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये.
ए राम, का करताय?
Bye bye.